नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर प्रत्येक राज्यघटनेतील भागाबद्दल बोलणार आहोत आणि सोबतच त्या भागामधील येणाऱ्या सर्व कलमांचे स्पष्टीकरण एका ओळीत पाहणार आहोत. या सर्व व्हिडिओनंतर आपण घटनादुरुस्ती पाहू. चला तर पाहूया.
भाग तीन, मूलभूत अधिकार, कलम बारा ते पस्तीस. कलम बारा, मूलभूत अधिकारांच्या संदर्भात राज्य या शब्दाची व्याख्या. कलम तेरा, मूलभूत अधिकारांशी विसंगत किंवा त्यांचा अवमान करणारे कायदे अवैध ठरतील. कलम चौदा, कायद्यासमोर सर्व नागरिकांची समानता आणि कायद्याचे समान संरक्षण. कलम पंधरा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावर आधारित भेदभाव करण्यास मनाई. कलम सोळा, सार्वजनिक रोजगारात सर्व नागरिकांना संधीचा समानता. आणि कलम सतरा, अस्पृश्यता संपवणे आणि त्याचा व्यवहार करणे हा गुन्हा ठरविणे. नंतर आहे कलम अठरा, सैन्य किंवा शैक्षणिक सन्मान वगळता सर्व पदव्या रद्द करणे. कलम एकोणीस, सर्व नागरिकांना भाषण, संघटना, आंदोलन, वसाहत, व्यवसाय आणि संचार याचे स्वातंत्र्य. कलम वीस, गुन्ह्यांसाठी दोषसिद्धीच्या बाबतीत संरक्षण आणि दुहेरी शिक्षेवर बंदी. कलम एकवीस, कायदेशीर प्रक्रियेशिवाय कोणाच्याही जीव किंवा वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून घेता येणार नाही. कलम एकवीस ए, सहा ते चौदा वर्षाच्या सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण मिळण्याचा अधिकार. कलम बावीस, अटक झालेल्या व्यक्तीला कारण सांगणे आणि चोवीस तासात दंडाधिकाऱ्यासमोर हजर करणे आवश्यक. कलम तेवीस, नागरी तस्करी आणि बिगार यावर संपूर्ण बंदी. नंतर आहे कलम चोवीस, चौदा वर्षाखालील मुलांना कारखाने, खाणी किंवा धोकादायक कामांवर ठेवण्यास मनाई. नंतर आहे कलम पंचवीस, सर्व व्यक्तींना विवेकाचे स्वातंत्र्य आणि कोणताही धर्म मानणे, आचरण आणि प्रचार करण्याचे अधिकार. कलम सव्वीस, धार्मिक संस्था स्थापन करणे आणि त्यांचे व्यवस्थापन करण्याचे स्वातंत्र्य स्वातंत्र्य. कलम सत्तावीस, कोणत्याही विशिष्ट धर्माच्या प्रचारासाठी कर भरण्याची सक्ती नाही. कलम अठ्ठावीस, सरकारी शाळांमध्ये धार्मिक शिक्षणावर बंदी. कलम एकोणतीस, अल्पसंख्याकांना त्यांची भाषा, लिपी आणि संस्कृती जपण्याचा अधिकार. कलम तीस, अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन आणि संचालन करण्याचा अधिकार. कलम एकतीस, मालमत्तेच्या हक्काबाबतचे तरतूद चव्वेचाळीसव्या दुरुस्तीने रद्द. म्हणजेच काय, चव्वेचाळीसव्या दुरुस्तीने हे रद्द करण्यात आले. कलम बत्तीस, मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार. कलम तेहतीस, सशस्त्र दलांच्या मूलभूत अधिकारांमध्ये बदल करण्याचे संसदेचे अधिकार. कलम चौतीस, लष्करी कायद्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये मूलभूत अधिकारांमध्ये मर्यादा. कलम पस्तीस, मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी करण्यासाठी संसदेला कायदे करण्याचे अधिकार. तर हे होते मित्रांनो भाग तीन.